नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात mirgenchi vatratika aani kavita. सध्या महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी असा एकमेकात सामना रंग रंगलेला आहे. दोघांचंही अलबेल नाही, दोन्हीकडेही धुसफूस चालू आहे आणि म्हणूनच हा विषय मी आज निवडलेला आहे माझ्या कवितेचा, माझ्या वात्रटिकेचा, आणि त्याला शीर्षक दिलं आहे युतीत पेच आणि आघाडीत डावपेच. युतीत पेच आणि आघाडीत डावपेच. ऐकूया आपण नेमकं या दोन्हीकडे काय चाललेलं आहे ते. महायुतीचा तिढा वरचेवर खूपच अवघड वाटू लागला आहे. महायुतीचा तिढा वरचेवर खूपच अवघड वाटू लागला आहे आणि युतीत अचानक घुसलेला पक्ष काहींना अवजड वाटू लागला आहे. आपल्याच युतीतल्या पक्षाबाबत आपलीच काळी फीत आहे. आपल्याच युतीतल्या पक्षाबाबत आपलीच काळी फीत आहे आणि ओढून ताणून केलेल्या संसाराची ही जीत आहे की अजीत आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या शिस्तीत नवा पक्ष बसेना झाला आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या शिस्तीत नवा पक्ष बसेना झाला आहे आणि भगव्या रंगासोबत गुलाबी रंग तेवढा उठून दिसेना झाला आहे. हे झालं महायुतीचं. आणि आता ऐकूया महाआघाडीचं. तिकडे आघाडीतही आलबेल नाही, एकमेकांचं खटकू लागलंय. तिकडे आघाडीतही आलबेल नाही, एकमेकांचं खटकू लागलंय आणि समर्थन करायचं सोडून कुणी आपली जिम्मेदारी झटकू लागले. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत कुणीच मनावर घेईना झालंय. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत कुणीच मनावर घेईना झालंय आणि वाघानं डरकाळी फोडली तरी त्याला कुणीच भेईना झालंय. नैसर्गिक युती असेल तर त्यातून नॉर्मल डिलिव्हरी होत असतात. माझ्या या शेवटच्या ओळी, नैसर्गिक युती असेल तर त्यातून नॉर्मल डिलिव्हरी होत असतात आणि अविचाराने घेतलेले निर्णय मात्र सिजरिंगकडे नेत असतात. अविचाराने घेतलेले निर्णय मात्र सिजरिंगकडे नेत असतात. धन्यवाद. माझी ही आजची रचना आपल्याला आवडली असेल तर नक्कीच माझ्या या रचनेला दाद द्यावी. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा नवीन एखादा विषय घेऊन मी आपल्यासोबत नक्कीच येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.